ताई मागवा, ताई ताई मागे व्हा. दादा आज हे रोल का?
आज महाराष्ट्रातल्या अनेक भागातनं, विशेषतः गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, त्याच्यानंतर हिंगोली, परभणी, अहिल्यानगरमधनं राहुरी, पुणे जिल्ह्यातनं दौंड, त्याचबरोबर अणुशक्तीनगर, शिवाजीनगर, नंतर आमचं वाडा, पालघर जिल्ह्यातलं वाडा आणि शहापूर, अशा वेगवेगळ्या भागातनं अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. बरेच दिवस म्हणजे दर आठवड्याला प्रवेश होत असतात. मागच्याच आठवड्यामध्ये राजू नवघरे आमदार असतील किंवा राजेश विटेकर असतील किंवा आमचे बांगर म्हणून तिथले आमचे जिल्हाध्यक्ष आहेत हिंगोलीचे ते असतील किंवा इकडच्या भागात आनंद ठाकूर आणि आमचा दौलत दरोडा असतील, या सगळ्यांनी किंवा अणुशक्तीनगर आणि शिवाजीनगर आणि घाटकोपर आणि वाशीनाका ह्या सगळ्या परिसरातले आमचे नवाबभाई, सना मलिक हे सगळे मान्यवर असतील. तसंच आमचे तनपुरे साहेबांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला राहुरीचे ते असतील किंवा आमचे तिथं ह्या संदर्भामध्ये बाबा आत्राम गडचिरोलीचे असतील, आमचा रवींद्र वासेकर असेल, तसंच आमचे चंद्रपूरचे काही सहकारी असतील, ह्या अशा अनेक भागातल्या अनेक मान्यवरांनी पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या करता बरेच मान्यवर इच्छुक होते. कुणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे, सभापती म्हणून काम केलं आहे, विषय समितीचे सभापती, नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, नगरसेवक, नगरसेविका अशा वेगवेगळ्या पदावर काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी, काही माजी आमदार होते, अशा ह्या सगळ्यांनी पक्षप्रवेशाचा निर्णय घेतला आणि आज जवळपास चार ते आत्ता सात वाजेपर्यंत मी त्यांना सगळ्यांना पक्षप्रवेश देऊन त्या सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. पक्षवाढीच्या दृष्टीनं प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करत असतं, इतर पण पक्षामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांना प्रवेश देत असतात आणि ह्या पद्धतीनं सरकारमध्ये काम करत असताना प्रत्येकजण आपले आपले संख्या कशी वाढेल याबद्दलचा प्रयत्न करत असतं.
दादा विजय भांबळे दादा विजय भांबळेंचा पक्षप्रवेश झालाय.
त्याच्याच हा एक भाग होता.
ज्या ठिकाणाहून विजय भांबळे येतात तिथे आता सध्या मेघना बोर्डीकर या आमदार आहेत, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री आहेत. तर विजय भांबळे हे माजी आमदार राहिलेले आहेत. निसटता पराभव आत्ताच्या विधानसभेमध्ये त्यांचा झालेला आहे. तुम्ही आता पक्षप्रवेश करून घेतायत, आगामी काळात विधानसभेची निवडणूक विजय
विधानसभेची निवडणूक कधी आहे बाळा? साडेचार वर्षांनी.
त्याच्या आधी आमची जिल्हा परिषद आहे, तालुका पंचायत आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, मार्केट कमिटी आहे, सहकारी संस्थांच्या निवडणुका आहेत. तुम्ही उगीच त्याला आता आमचे शंकर मांडेकर मुळशी भोर वेल्ह्यातनं निवडून आले, त्यांच्या विरोधात संग्राम थोपट्यांना आम्ही पराभूत केलं. संग्राम थोपट्यांनी पण भाजपमध्ये प्रवेश केला. आत्ता दत्तामामा भरणेंनी ते माने म्हणून प्रवीण मानेला पराभव केला, त्यांना पक्षामध्ये प्रवेश केला.
प्रवीण माने,
तुम्ही हे जण त्याचा अर्थार्थी काही लावू नका, ह्याच्या काही दुरान्वयी पण संबंध नाही. मी सुरुवातीला सांगितलं की प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय आणि हे महायुतीचं सरकार आहे. काही बाबतीमध्ये आम्ही आता महाविकास आघाडीमध्ये पूर्वी पंधरा वर्ष काम करत होतो, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा, तेव्हा देखील सरकारमध्ये आम्ही एकत्र काम करायचो. पण प्रत्येकाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचे त्यांचे कार्यकर्ते टिकण्याच्या करता तिथं तिथं मुभा असायची, तिथं वरिष्ठ पातळीवर चर्चा व्हायची की जिथं आपण एकमेकाच्या विरोधामध्ये लढून तिसऱ्याचा लाभ होणार असेल तर आम्ही तिथं समंजस भूमिका घ्यायचो. तशाच पद्धतीनं आत्ता ते केले जाणार. आत्ता त्याच्यामध्ये देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री किंवा एकनाथरावजी असतील उपमुख्यमंत्री किंवा मी असेल किंवा आमच्या तिन्ही पक्षामध्ये काम करणारे वरिष्ठ मान्यवर असतील, सगळेजण नीटपणे समजून आता कुणाल पाटील हे धुळ्याचे, तिथं तर भाजपच्या विरोधातच त्यांनी पराभूत केलं, त्याचा प्रश्न तू विचारत नाही. आता भाजपच्या विरोधात तो काँग्रेसचा उमेदवार होता ना.
तुम्ही देखील त्यांना गळ घातलेली होती यायची.
नाही नाही, मी त्याच्यामध्ये गळ घातलेली असली, आम्ही का गळ कुणाला घालत नाही. प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे कुणाला कुठं जायचं आणि कुठं काय करायचं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या उद्याचं भवि अरे जरा उद्याचं भवितव्य काय आहे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येकाला आपापला निर्णय घेण्याची मुभा आहे. आणि हे आज नाही, जसं देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तसं वेगवेगळे राजकीय पक्ष काम करतात, काही सत्तेवर असतात, काही विरोधी पक्षात असतात आणि त्या पद्धतीने काम चाललेलं असतं.
दादा, तुम्ही हिंदी सक्तीकरणाच्या
काय
सत्तावन्न हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या,
ती काळजी करू नका, ते जबाबदारी आमची आहे. आम्ही त्याच्यातून कसा मार्ग काढायचा, जे काही सूत्र ठरवून दिलेलं आहे त्या सूत्राच्या बाहेर न जाऊन देता आर्थिक शिस्त कशी राहील हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. आपण काही काळजी करू नका.
दादा, हिंदी सक्तीकरणाच्या संदर्भात तुम्ही म्हटलेलात की आंदोलनाची वेळ येऊन देणार नाही आणि जी आर मात्र रद्द झालाय, परंतु आता दोन ठाकरे बंधू एकाच मंचावरती विजयी सभा करण्याकरता येणार आहेत, याकडे या दृष्टिकोनातून कसं पाहता?
हो का, उद्याच्याला प्रत्येकाला अधिकार आहे. आज आंदोलन कशाचं होणार होतं पाच तारखेला?
की ते थांबवावं म्हणून. जी आर रद्द केला मुख्यमंत्र्यांनी, ते थांबलेलं आहे. आता पहिल्यांदा त्यांनी डिक्लेअर केलं की बाबा आम्ही काही काढणार नाही. पुन्हा काही त्यांचे काय आहे, ह्या अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या ना, प्रत्येकजण त्याच्यामध्ये राजकीय अँगलनी बघतो. बाबा उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, मग त्याच्यातून आपल्याला ह्याचा काही फायदा उठवता येईल का? त्याच्यातून आता ह्यांनी जर रद्द केलं तर मग गप्प बसलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, म्हणून विजयोत्सव साजरा केला तर त्याच्यातनं काहीतरी वातावरण निर्मिती करता येईल का, असा काही आराखडे त्यांचा असेल. त्याच्या पद्धतीनं त्यांना म्हणजे प्रत्येकाला मुभा आहे.
पण दोन्ही ठाकरे बंधू हे मा- मराठीच्या मुद्द्यावरती न येता महापालिकेच्या मुद्द्यावरती एकत्र येतात असं तुमचं म्हणणं आहे का?
माझं तसं म्हणणं नाही, उगीच माझ्या नावावर काही खपवायला जाऊ नको. मी स्पष्टपणे परवा पुण्यामध्ये सांगितलं, कुणाही कुणाच्या बरोबर जावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्या त्या पक्षाच्या प्रमुखांचा प्रश्न आहे. उगीच काहीतरी ब्रेकिंग न्यूज लावायला अजित पवार असं म्हणले, अरे काय अजित पवार म्हणलाच नाही ना, ते दोघं बंधू ठरवतील त्यांनी काय करावं आणि काय नाही, त्याच्यात आम्ही लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे?
दादा, रायगडच्या पायथ्याशी अ, छत्र निजामपूर
हो,
निजामपूर ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्या ग्रा
नावाची जी ग्रामपंचायत आहे, आता गोपीचंद पडळकर असं म्हणतायत की आता नाव बदललं गेलं
बदललं गेलं
हे का जेवढ्या व्यक्ती असतात, जेवढी मतं असतात, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं तिथं भूमिका मांडण्याचं काम करत असतं.
पाहिजे आणि या संदर्भात तुम्ही मागणी करणार.
सरकार शेवटी सर्व अर्थाने विचार करून निर्णय घेत असतं. आता तुम्हाला माहिती आहे की मागं छत्रपती संभाजीनगर करत असताना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर करण्यात आलं. त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर केलं. उस्मानाबादचं धाराशिव केलं, अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. अशा वेगवेगळ्या गोष्टी करतात. आपल्या तुम्ही जर बघितलं उत्तर प्रदेशमध्ये देखील अनेक जिल्ह्यांची नावं, अनेक जिल्ह्यांची नावं मायावती ज्यावेळेस प्राईम चीफ मिनिस्टर होत्या त्यावेळेस त्यांनी बदललेली आहे. आता पूर्वी आपल्या मुंबईला बॉम्बे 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 करायचे, आता मुंबई असं करायला लागले. किंवा पूर्वी पुण्याला पुन्हा पुन्हा करायचे, आता पुणे किंवा चेन्नई, चेन्नईला मद्रास आपण म्हणायचो, किंवा बेंगलोर तर आता बंगळुरू असं काहीतरी विचार. तर त्या लो लोकशाहीमध्ये ते लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असतं आणि लोकशाहीमध्ये जनतेचा आदर करून राज्यकर्त्यांना निर्णय घ्यावे लागत असतात. त्या पद्धतीनं लोक मागण्या करत असतात, त्या मागण्या योग्य वाटल्या तर निर्णय होतात, नाही वाटलं तर निर्णय होत नाही.
दादा, संग्राम जगताप आज तुमच्या भेटीसाठी आलेले मंत्रालयात. तुम्ही भेटायला एक आठवड्याबरोबर एक आठवड्या अगोदरच त्यांना संदेश पाठवलेला, परंतु त्यांच्या प्रखर हिंदुत्ववादी भूमिकेवरतून सगळ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
तुम्ही अजिबात काहीतरी सांगत जाऊ नका. मागच्या मंगळवारी बोलवलं होतं तेव्हा तिथं पालखी येणार होती.
हो.
आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपल्या शहराच्या परिसरातनं कोणतीही पालखी, आता आमच्या भागातनं तुकोबा महाराजांची पालखी जाते, संत तुकाराम महाराज, पलीकडे जेजुरी वगैरे तिथनं संत ज्ञानेश्वर महाराजांची जाते, बारामतीतनं सोपान काकांची पण पालखी.